पूजा झाल्यानंतर सरोज तिच्या रूममध्ये आलेली असते आणि सारखं आता तिच्या डोळ्यासमोर कलाचं जे काही देवी आईने मळवट भरून घेतला आहे हे क्षण तिच्या डोळ्यासमोरून जातच नसतात. तेवढ्यात त्या विचारामध्ये ती असते आणि इतक्यात आबा आत येतात. आबा म्हणतात की सरोज येऊ का आतमध्ये? तेव्हा सरोज रागानेच म्हणते की हो ना, या आतमध्ये. आबा आतमध्ये येतात, सरोजकडे लक्ष देतात आणि विचारतात की काय गं सरोज, काय झालं, चिडलेली दिसते का? का नेमकं तुला कसला त्रास होतो आहे? हे बघ सरोज, अगं तू कधी असं वागलेली नव्हती. तेव्हा आता सरोज म्हणते की हे बघा आबा, मी तुम्हाला जरा स्पष्ट सांगते, तुम्हीसुद्धा यापूर्वी असं कधी वागले नव्हतात, परंतु गेल्या वर्षभरामध्ये आपल्या घरातील सगळं काही चित्र अगदी पालटलेलं आहे. ती मुलगी घरात आल्यानंतर आपल्या घराचे दोन असे भाग झालेले आहेत. ती मुलगी येण्या अगोदर आपल्या घरात सगळं काही अगदी व्यवस्थित सुरळीतपणे सुरू होतं, परंतु जेव्हापासून ती मुलगी या घरात आली आहे सगळं काही तिच्या कलाने होतं. हे तुमच्या लक्षात येते का? ती घरातील मोठी सून, ती घराची लक्ष्मी, माझ्या मुलाची बायको असं जे काही महत्त्व आहे ना आबा तुम्ही तिला देतात, तरीसुद्धा तुम्ही असं मला विचारतात की मी जरा काही विचित्र वागते म्हणून. तेव्हा आबा म्हणतात बरं ठीक आहे, तू जरा स्पष्टच बोलली ना, मी सुद्धा तुला स्पष्टच बोलतो. आबा डायरेक्टली सरोजला विचारतात की काय गं सरोज, काल जेव्हा तू अद्वैतला कलाबरोबर होळीची पूजा करू नको आणि कलाला मळवट भरून देऊ नकोस असं अद्वैतला सांगितलं होतं ना, तेव्हा सरोज लगेच खाली मान घालते आणि हे बघ, मला असं वाटतं की तू कधी असं वागली नाही आहे, हा विचार कधी तुझ्या डोक्यातसुद्धा आला नसेल, परंतु मला तर असं नेमकं वाटतं आहे की असं काय घडलं की ती मुलगी आपली घरात येण्या अगोदर आणि आल्यानंतर असे दोन भाग पडले आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे, मी जे काही वागतो ना त्यामुळे हे घर तोडण्याचा प्रयत्न करत आहे. तू जे काही वागतेस ना घर तुटण्याचा प्रयत्न करते, हे लक्षात घे. कुणाचे कान भरले आणि कुणाच्या संसारामध्ये मुद्दाम काडी टाकणं, अगं उलट कुणालाही वादापासून तू लांब ठेवतेस आणि आपल्या बिझनेसकडे लक्ष देतेस. अगदी बिझनेस तू स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभा केला. घरामध्ये काय आहे काय नाही याकडे कधीही तू लक्ष देत नव्हते, परंतु सरोज तू मात्र बदललीस, तुझ्या स्वभावात बदल झाला, तू खरी ओळख होती, परंतु आता मात्र तू असं का वागतेस? सरोज म्हणते की हे बघा, स्वतःच्या मुलाचं असं आयुष्य डोळ्यासमोर उद्ध्वस्त होत असेल तर मी शांत राहायचं का? आतापर्यंत जे काही वागले, जे काही मी वागत होते, या घरामध्ये राहत होते, पण आता मात्र माझ्या मुलाचा कुठेही संबंध नव्हता तेव्हा, परंतु आज मात्र प्रश्न हा माझ्या मुलाच्या आयुष्याचा आहे, त्यामुळे मला बोलावं लागेल. मला जे वाटतं की माझ्या मुलाच्या बाबतीत होत आहे आणि त्याचा जर मी विचार करत नसेल तर मात्र चुकीचं आहे. तेव्हा आबा मनात विचार करतात की सरोज अगं तुला कसं सांगू, जर यांचा संसार टिकला तर चांदेकरांना जो शाप लागलेला आहे तो शाप मिटेल, नष्ट होईल, चांदेकरांवर कोणतंही संकट राहणार नाही. परंतु जो काही वाटते ना हा शाप खरा ठरण्यासाठी.